सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
जिल्हा परिषद शाळेतच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास आमदार अरुण लाड. आमणापूर जिल्हा परिषद शाळेत प्रवेश उत्सव समारंभास उत्साहात संपन्न. शाळा प्रवेश उत्सव या उपक्रमांतर्गत आज जिल्हा परिषद शाळा आमणापूर, तालुका पलूस येथे पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार अरुण लाड यांनी भेट दिली. यावेळी आमदार अरुण लाड यांच्या हस्ते शाळेच्या प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आलं. आमदार लाड यांच्या हस्ते इयत्ता पहिलीतील विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. मुलांना पुस्तके व गणवेशाचे वाटप केले. यावेळी सरपंच बालिका पाटील, उपसरपंच संदीप काटवटे, विस्तार अधिकारी प्रकाश कांबळे, केंद्र प्रमुख संभाजी पाटील, क्रांतीचे माजी संचालक पोपटराव फडतरे, माजी उपसरपंच मोनिका अनुगडे, रुपाली कांबळे, संगीता फडतरे, मुख्याध्यापिका सुनीता मोकाशी, कविता कांबळे, मनीषा रावळ, सुनीता करपे, आसिफा नदाफ, योगिता वसावे, स्वप्नाली भोसले, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. स्वागत सुरेश खारखांडे तर आभार संदीप कांबळे यांनी मानलं.
उद्देशानं आज तुमच्याकडं आम्ही आलो आहोत. पण ही शाळा चांगली आहे, चांगली आहे, चांगली टिकवायला पाहिजे, टिकली पाहिजे. मला आता मॅडमनी सांगितलं, मुख्याध्यापिका मॅडमनी, किंवा प्रत्येक तुकडीला आम्हाला एक शिक्षक आहे, चांगला आहे. मी ज्या ज्या शाळेत गेलो, एखाद्या शाळेला म्हणजे सगळ्या तुकड्यांना एक एक शिक्षक आहे, बाकीच्या मग दोन तुकड्या एक शाळा शिक्षक सांभाळतोय, तीन तुकड्या आहेत किंवा एखादी कमी तुकडे आहे, कमी शाळा आहे, शिक्षक कमी आहे, असंच चाललंय. आणि एका ठिकाणी ते एका शाळेत बघितलं, तुकडे शाळा आहे, पहिली ते चौथी, पण एकच शिक्षक आहे. अशा अवस्थेत असताना ह्या शाळा चालवायच्या वेळ आलेली आहे. का आली आहे काही समजत नाही, कुणी आणल्या ही पण समजत नाही. आणल्या कोणी कोणाला नावं ठेवण्यापेक्षा आपापल्या शाळा कशा चांगल्या होई होतील हे आपल्या गावाचे प्रमुख आणि मुख्याध्यापक, शिक्षक बंधू भगिनी ही माझी विनंती आहे. त्या शाळा महत्त्वाची शाळा आहे, प्राथमिक शाळा ही महत्त्वाची आहे, सामान्य शिक्षण आहे. आपल्या सगळ्यांच्या सामान्य अगदी आम्ही सुद्धा प्राथमिक शाळेत शिकलो, झेडपीच्या शाळेत शिकलो आणि ह्या शाळेला महत्त्वाच्या टिकवणं आपलं काम आहे. आज टिकवणं मुश्किल झालेलं आहे का जे अनेक नवीन नवीन आले शासकीय धोरणं आहे, त्या शाळा म्हणजे अगदी शासनाने एक कायदा केला आहे म्हणजे सक्तीचं मोफत शिक्षण म्हणून कायदा केलेला आहे, पण शिक्षण सक्तीचं आहे, मोफत आहे. मग आपल्या झेडपीच्या शाळेत मुलं यावेळी का जातात वेगळ्या ठिकाणी, ही कधी शासनानं आणि आपण कधी विचार केला नाही. पण इथून पुढे केला पाहिजे. का त्या सामान्य शाळा संपल्या तर या मुलांना जायचं कुठं, कुठं जायचं, कुठं शिकायचं? जे वाडी वस्तीच्या मुलांची इतकी अडचण वाईट आहे की मागं एस टीचा संप झाला, आठ नऊ दहा महिने संप झाला. तर ह्या संप काळात जवळजवळ सोळा टक्के मुलीची शाळा, वाडी वस्तीच्या मुलीची शाळा संपली, त्याला त्यांना शाळेला जाता आलं नाही, शाळा सोडली.